बातमी अमरावतीतून. अमरावतीमध्ये 18 दिवस रात्रंदिवस तब्बल 401 तास गायनाचा जागतिक रेकॉर्ड पूर्ण झालाय. गेल्या 18 दिवसात कुठलाही खंड न पडता जवळपास 2000 गाणी गायली गेली आहेत. यामध्ये जवळपास 550 स्पर्धकांनी सहभाग घेतला. यावेळी गिनीज बुक ऑफ रेकॉर्डचे मुख्य कार्यकारी अधिकारी पवन सोलंकी उपस्थित होते.
3 से 5 मिनट का सबको टाइम दिया गया था और ये 18 दिन का एक रिकॉर्ड था. पुराना रिकॉर्ड जो था 185 आवर्स का विदर्भ नागपुर के नाम पे था और इन्होंने 400 घंटे का प्लान किया था. डिफिकल्ट रिकॉर्ड था, पर आज इनकी टीम ने इतना अच्छा काम करके, दिनकर सर और उनकी पूरी टीम, उन्होंने ये एक वर्ल्ड रिकॉर्ड आज कायम किया है. हमारी टीम आज आई है और यहाँ सर्टिफिकेशन करेगी और नया वर्ल्ड रिकॉर्ड ये अमरावती के नाम पे होगा.
401 तास सतत 18 दिवस 18 रात्र चालणारा हा उपक्रम, ज्यामध्ये एका मिनिटाची गॅप नाही आणि सतत या मंचावरून अनेक कलाप्रकार सादर झाले. याचा मुख्य उद्देश होता की कॅन्सरबद्दल अवेअरनेस, झाडे लावा झाडे जगवा, देहदान नेत्रदान आणि निराधार महिला किंवा पीडित महिला यांच्याविषयी जनजागृती या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश होता. फक्त मनोरंजनच नाही तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेक प्रबोधनात्मक कार्यक्रम सुद्धा सादर झाले.
मी मुंबईला झालेले जे ग्रीनीज वर्ल्ड रेकॉर्ड होतं त्यामध्ये आम्ही पती पत्नी दोघंही होतो, तेव्हाही आम्ही त्या वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सादरीकरण केलं होतं. आणि तेव्हापासूनच आमच्या मनात एक इच्छा होती की आपणही अमरावतीमध्ये असं काहीतरी नवीन करावं, तळागाळातल्या सर्व कलाकारांना एक हक्काचं स्टेज मिळावं, याकरिता आम्ही आमच्या डोक्यात ती कल्पना आली आणि आम्ही हा 401 तासाचा वर्ल्ड रेकॉर्ड करण्याचं ठरवलं. 18 दिवस 18 रात्र सतत रात्रंदिवस चालला. यामध्ये डान्स, गायन अशा बऱ्याचशा कलाकारांनी भाग घेतला आणि सर्वांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.